वन is to three म्हणजे दहा ट्रेड घेतला, त्यातले फक्त तीन ट्रेड सक्सेसफुल करायचे आहेत आपल्याला आणि सात फेल झाले तरी पण चालते, तरी पण आपण प्रॉफिट काढू शकतोय. तर त्या बेसवर ते वीस पैकी सात झालेत म्हणजे चांगला आहे, ती चांगली स्ट्रॅटेजी चालू शकते. एंट्री केली की दहा पंधरा हजार दहा पंधरा हजार लॉस चालू होईल, प्रॉफिट चालू होईल, एवढी म्हणजे हे आहे. आता आपण अटॅक केलेला पहिल्यांदा, परत त्यांचा अटॅक झाला तर शक्यतो नाही होणार, एवढं धाडस नाही त्यांचं. तर गाईज बघा, बऱ्याच जणांना ट्रेडिंग सोपं वाटतंय, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने पैसे कमवायचा मार्ग वाटतोय, पण इथे बघा. तर गाईज आता तुम्हाला विश्वास बसणार नाही, आता वाजल्यात साडेबारा आणि उठलोय मी सोडा दहा वाजता, पण आता इकडं तिकडे मी काय केलो, जरा काम होतं ते आवरलो घरचं, <clears throat> त्यामुळे आता साडेबारा वाजल्यात. तुम्ही बघा इथं घड्याळ, अजून आंघोळ नाही काय नाही, असंच बसलोय. आता आंघोळ करणार आहे. आणि आज ब्लॉग बनवायचं सगळ्यात भारी कारण म्हणला तर बघा, तर आज विषय आज भरपूर काम आहेत, म्हणजे एक असं एक स्टार्टअप म्हणा किंवा एक छोटासा बिझनेस म्हणा, ते म्हणजे चालू काम कामाला लागणार आहे थोडक्यात. हा, मग ते करणार आहे चालू, ते तुम्हाला दाखवणं मला वाटलं की तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. पण पूर्णपणे काम झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की हा हे काम केलेलं आहे, पण थोडं थोडं जे मधलं जे काम असेल ते पण थोडं थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो मी. आणि इथं बघा आता काय झाला विषय. काल भाच्या होत्या माझ्या घरात, आता गेल्यात सोडा, पण हे सगळं सामान माझं वर काढून ठेवलंय, सेटअप सगळा हल्लाय, ऑफिसमध्ये सगळं काम करून टाकलंय. तेवढं स्वच्छ करतो, आंघोळ करतो आणि मगच कामाला लागतो. तर काहीच आता आवरलोय, आंघोळ बिंघोळ करून आलो, आता बसलोय. आता आता आपल्याला बघायचं ट्रेडिंग बद्दल बघूया पहिला, इन्व्हेस्टमेंट बद्दल बघूया. काय तुम्हाला माहिती जर सांगू वाटली किंवा महत्वाची असेल तर तुम्हाला अपडेट करतो लगेचच. तर मित्रांनो एक महत्वाची गोष्ट सांगतो, आता ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुली पूर्ण झालेलं आहे. त्याचा आता विषय काय झाला की मार्केट पहिल्यांदा gap down gap down open झालेला आहे, त्यानंतर मार्केट परत बुलिश गेला, आता साईडवेज चालले. आता का साईडवेज चालले तर बघा, आता आपण अटॅक केलेला आहे पहिल्यांदा, परत त्यांचा अटॅक झाला तर शक्यतो नाही होणार, एवढं धाडस नाही त्यांचं, पण झाला तर आपल्याला अटॅक तर आपणही काहीतरी परत करणार. त्यामुळे एक अनसर्टिनिटी मार्केटमध्ये आहे, त्यामुळे जरा साईडवेज जाणार. इन्व्हेस्टमेंट करत असाल तर जरा थांबून थांबून करा, उगा गडबड करू नका, कारण सगळ्यांनाच माहिती आहे मार्केट पडलेलं आहे, सगळेजण आता बाईंग चालू झालेले आहे, थोडं प्रमोटर्स किंवा जे मोठे स्टॉक आहेत ते आता बऱ्यापैकी बुलिश गेलेलेच आहेत. मला वाटतं की तीस टक्के शेअर जे चांगले चांगले होते ते बुलिश जायला चालू झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जरा गडबड असणार आहे, पण करू नका गडबड, जरा अनसर्टिनिटी जरा जाऊ दे, त्यानंतर करूया आपण, त्याबद्दल पण बोलूया पुढे, ठीक आहे. ट्रेडिंग बद्दल सांगायचं म्हटलं तर बघा सिम्पल आहे. प्रीमियम आता ऑप्शनचे जे प्रीमियम आहेत ते एकदम हाय झालेत. मला वाटते की ऍट the money price आहे का नाही हजार, आता एक्सपायरी आहे निफ्टीची त्यामध्ये कमी असणार आहे, पण बँक निफ्टीची जर बघितलं तर हजारच्या आसपास त्याचा ऑप्शनचा प्रीमियम आहे. त्यामुळे तिथं तर व्हॉलेटिलिटी एवढी घाण असणार आहे ना की बोलायचं काम नाही. असं एंट्री केली की दहा पंधरा हजार दहा पंधरा हजार लॉस चालू होईल, प्रॉफिट चालू होईल, एवढी म्हणजे हे आहे, हे म्हणजे मार्केट एवढ्या जोरात वर खाली व्हायली, त्यामुळे थोडं थांबा. तर गाईज आता वाजल्यात जवळजवळ दोन वाजल्यात आणि मी स्टॉक अनालिसिस करत बसलेलो. दोन दोन स्ट्रॅटेजी होत्या, आकाश सरांनी एक सांगितलेली आणि माझी एक स्ट्रॅटेजी बॅक टेस्ट करायची होती मला, ठीक आहे, स्टॉकसाठी. आणि मी आता इथं बसलोय ऑफिसमध्ये आणि बाहेर पाऊस चालू आहे. मला वाटत होतं की पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे असा आवाज येत होता, पण मातीचा वास आला. तुम्हाला माहितीये मातीचा वास किती भारी असते, तो आला, त्यामुळं मला कळलं की हा शंभर टक्के बाहेर पाऊस चालूच आहे. तर आता बघतो बाहेर जाऊन कसा आहे, कारण उन्हाळ्यात पाऊस कमीदा पडतोय, त्यामुळं आ मस्त वाटाले. तुम्हाला पण धावतो का? तर गाईज बघा, बऱ्याच जणांना ट्रेडिंग सोपं वाटतंय, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने पैसे कमवायचा मार्ग वाटतोय. पण इथं बघा, जवळजवळ आता मी एक्केचाळीस दिवसांचा अनालिसिस केलेला आहे, ठीक आहे, बजाज फायनान्स या स्टॉकमध्ये. आणि जवळजवळ बघा इथं एवढं करून मला जवळजवळ आता तीन वाजता आलेत, म्हणजे मी एकला बसलेलो, दोन तास झाला आता हेच करावलं. म्हणजे विचार करा, म्हणजे अजून मला जवळजवळ तीन चार महिन्याचा करायचा अनालिसिस. म्हणजे माझा आजचा दिवस जाऊ शकतो, उद्याचा पण दिवस जाईल असं वाटतंय. बघा मग तुम्हाला जर सोपं वाटत असेल तर ठीक आहे, पण हे सगळं सगळं करावं लागतंय. आणि तुम्हाला इथं दिसत असेल बघा, इथं डे म्हणजे किती दिवसाचा अनालिसिस केलाय, पाच मिनिट आणि हाय लोची म्हणजे एक स्ट्रॅटेजी आहे माझी, ठीक आहे. ते आता मी इथं बॅक टेस्ट करालोय, तर बघा इथं सगळी strategy fail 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 होत गेलेली आहे, ठीक आहे. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात सात वेळा, म्हणजे जवळजवळ बघा इथं वीस मधले सात वेळा मी इथं पास झालोय फक्त, म्हणजे लक्षात घ्या. तरी पण म्हणजे बघा माझं एक रिस्क रिवॉर्ड रेशो बघा, वन is to three ची मला स्ट्रॅटेजी मला जी पाहिजे ती मी डेव्हलप करायला हळूहळू वेळ लागेल त्याला. पण त्यामध्ये कसं आहे माहितीये का, वन is to three म्हणजे दहा ट्रेड घेतला त्यातले फक्त तीन ट्रेड सक्सेसफुल करायचे आहेत आपल्याला, आणि सात फेल झाले तरी पण चालते, तरी पण आपण प्रॉफिट काढू शकतोय. तर त्या बेसवर ते वीस पैकी सात झालेत म्हणजे चांगला आहे, की चांगली स्ट्रॅटेजी चालू शकते. पण मला अजून एवढा पण कॉन्फिडन्स नाही यावरती, कमीत कमी पाच सहा महिन्यात तर मी अनालिसिस करतो आणि मगच ठरवतो की यावरती ट्रेडिंग केली जाऊ शकते का नाही. जर शंभर टक्के करायची करू वाटली, म्हणजे जर वाटलं कॉन्फिडन्स असला की हा करू शकतोय परत, आणि एक महिनाभर निदान कमी क्वांटिटीवरती मला हे करायचंय की त्यावरती एक शंभर रुपये डेली, शंभर रुपये लॉस असू दे किंवा एक दोनशे रुपये लॉस असू दे, या स्ट्रॅटेजीवरती काम करायचं. म्हणजे शंभर रुपये आले तरी येऊ देत, पण गेले तर जाऊ देत शंभर रुपये, आले तर तीनशे रुपये येऊ देत, या बेसवरती काम करायचं आहे वन is to three रेशोवरती. आता बघूया, पहिल्यांदा आधी पाच महिन्याचा अनालिसिस करेन. तर काय आता कंटाळा लय आलाय मला, विषय झाले दोन तीन तास तेच करायला. थोडं एडिटिंगचं काम आहे ते आवडतो, त्याला एक तासभर जाईल, ते पण महत्वाचं आहे. त्यानंतर आपल्या बिझनेसवरती थोडं काम करायचं आहे, ते पण होईल. ठीक आहे गाईज. तर मित्रांनो मला भुका लागल्या होत्या, जेवण तर होतं पण पप्पांनी जरा पार्सल आणायला लावलेलं, त्यामुळे जरा आंबोळी घेऊन आली. त्यात आंबोळी आहे, सॉरी उत्ताप आहे, उत्ताप आहे, उत्तापा घेऊन आलोय, उत्तापा आहे, ते काय चटणी वगैरे काय सांबर त्याचं असते ते आहे सगळं, सांबर पण आहे ओके. आणि ह्यामध्ये ज्यूस आहे, मँगो ज्यूस आणलाय. आणि इकडं त्यामध्ये कलिंगड आहे. ओके, तर गाईज हे माझ्यासाठी आहे आणि हे पप्पांसाठी दोन प्लेट आहेत त्या. मी एवढंच खातो, मला जास्त काय भुका नाही. काय इकडं खायलोय आणि इकडे एडिटिंग म्हणजे कॅनवावरती जरा पॅम्पलेट बघालोय. मजा येईल, एक नंबर मजा येईल. तर काय आजची बऱ्यापैकी कामं आवरल्यात. अं, वैताग आला आता, जवळजवळ साडेपाच वाजल्यात आणि आता जरा आवरतो, जरा फ्रेश होतो, जरा बाहेर जायचंय मला. हम्म, काय तर चहा नाहीतर काय तर खातो, नाहीतर ग्राउंडवरती फिरायचं नाही तर असं तर तर ह्योच प्लॅन आहे मित्रांनो. आता कामावर मस्त मध्ये फ्रेश झाले, आता भारी वाटाली मला. आणि त्या चहा करायला ठेवलाय मी, डिचक्यात चहा करतोय शक्यतो, म्हणजे एक भांडत झाले आमचं चहाचं, त्यामध्ये चहा करतोय. आणि एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, माझ्या भावाच्या बाबतीत झालेला, म्हणजे भाऊ माझा किती शहाणा आहे ते तुम्हाला कळेल, त्यामध्ये तुम्हाला कळेल. मी दाखवतो. तर ह्यो माझा भाऊ आहे. तर काय झालं तुझ्या संग? काय झालाय भावाला, भाऊ गेलता ह्याच्यात शाळेत जायला आणि एक पुरगी बाटली आणायची, त्यात बर्फ झालेला असायचा आणि ह्याला विचार पडायचा की त्या पुरगीनं बाटलीत बर्फ कसा घातला असेल. म्हणजे एवढा हुशार होता ह्यो. पहिलेच नाही एवढा हुशार आहेस काय?
होय.
हा का अजून पण हुशार आहेस?
मग काय, मी मला झोपलेलं आणि मला सहज आठवलं, म्हणलं तुला सांगा व्हिडिओ.
तर मित्रांनो आता घरातनं बाहेर आलोय दिवसातनं पहिल्यांदा, वाल्या नाहीत आपल्या. काय चाललंय? निवांत.
काय फिरायला चाललाय?
फिरायला जायचं आता कारखान्यावर.
काय का नाही?
दोस्त आलाय. तर गाईज आमचं ही आता निवांत बसायचं ठिकाण आहे. तर आम्ही सनसेट बघत बसतोय. समोर इथं झाड दाखवतो तुम्हाला. इथं सनसेट झालाय आता. इथं क्रिकेटची मॅच चालू आहे. इकडं क्रिकेट चालू असते. क्रिकेट बघत निवांत बसतोय आम्ही.